सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेब माळी संचालक सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन श्री दत्ता नागरी पतसंस्था डफळापूर व कट्टर समर्थक जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत व सर्व पदाधिकारी कर्मचारी दत्त नागरी पतसंस्था डफळापूर आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज विकसित भारत देश एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करीत असतानाही लोकांमध्ये अद्याप अंधश्रद्धा टिकून आहे डफळापूर तालुका जत येथे वाळलेल्या बाभळीच्या झाडावर अंधश्रद्धेचा प्रकार केल्याचं निदर्शनास आलंय या प्रकारानं डफळापूरमध्ये एकच खळबळ उडाली डफळापूर गावापासून तीन किलोमीटर अंतरावरती मिरवाड श्री यांच्या मळ्यात बाभळीच्या झाडाला तीन ठिकाणी लोखंडी दाभण त्यावर वेगवेगळ्या रंगांच्या बाहुल्या दोऱ्याच्या साह्यानं आवळल्या होत्या त्याचबरोबर लिंबू दाभणात घुसवलेला होता देश एकविसाव्या असताना आज जी अंधश्रद्धा टिकून आहे याचंच एक उदाहरण म्हणजे टपळावरमध्ये डपळापूर गावापासून एक दोन ते दाब, तीन किलोमीटर अंतरावर मरगवायच्या मंदिराजवळ वाळलेल्या बाबळीच्या झाडाला एक डाब तीन डाबण बावल्या लिंबू व बिभा असं असलेलं जादूदो टोणा टोणा करून त्या बाबळीच्या झाडामध्ये लावलेलं ला। आहे या गोष्टीचा पहिल्यांदा मी निषेध करतो हे लोकांना भीती घालायचं कारण आहे यापासून काही निष्पन्न होत नाही तरी असल्या जादू तोन, करतात त्यांच्यावर कडक सी कडक कारवाई झाली पाहिजे असे पाहिजे लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा